हाय मित्रांनो, आम्ही अडेली माताच्या दर्शनासाठी आता निघालेलो आहे. सकाळचे पाच वाजलेले आहेत. चला तर मग मित्रांनो, आमचे दोन्ही ऑटो इथं थांबलेले आहेत डिझेल टाकण्यासाठी. तर आता डिझेल टाकून आम्ही इथून लगेच आता थोड्याच वेळात निघणार आहे. बघा, इथं डिझेल टाकण्यासाठी थांबलेलं आहे दोन्ही पण ऑटो.
Hi guys, good morning.
चला मित्रांनो, निघणार आहे आता थोड्याच आम्ही वेळात.
माझं नाव आहे सुरेश. तर आम्ही अडेली माता येथे दर्शनासाठी सर्वजण जात आहे.
सर्वजण बसलेले आहेत ऑटोमध्ये येऊन.
तर हे सर्व आमचे जे आहेत ते पाहुणे मंडळी आहेत, जे आम्ही तीन ऑटो करून आम्ही जात आहे अडेली माता येथे. तर मित्रांनो, सकाळी आम्ही पाच वाजता निघलो होतो. तर आता आम्ही शिवनी येथे पोहोचलेले आहे. तर इथं शिवनी येथे थंडी खूप वाजत आहे, थंडी खूप आहे. सकाळचे साडेसात वाजले आहे मित्रांनो. चला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी अखेरीपर्यंत.
तर मित्रांनो, आम्ही आता शिवणी येथून पुढं निघालेलो आहोत. आता बरेच दूर आहे सवर्णा येथून, शिवणी येथून. तर आम्ही दहा नऊ ते दहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचणार सवर्णा येथे अडेली मातेच्या मंदिरावर. तर चला.
तर मित्रांनो, आम्ही इथं अडेली माताच्या कमानिंगपाशी इथं पोहोचलेलो आहोत सर्वजण. तर इथून पुढं आम्ही तुम्हाला दाखवतो इथून.
तर मित्रांनो, आम्ही इथं अडेली माता येथे आम्ही पोहोचलेलो आहोत सर्वजण. तर इथं दोन तीन ऑटो इथं आलेले आहेत आमचे सावरी येथून. तर सर्व पाहुणे मंडळी इथे आता उतरत आहेत.
अबा तुमचा ना धंदे झाले का तुमचे? आता चलता चलता कुठं तुम्ही जा, तुम्ही जा, मी करतो.
हे आपली मंडळी दाखवू ना, आपली मंडळी हे तिकडे गेलेली मंडळी.
भैया किसको ना बोला माते.
हाँ बोल बोल, तुम्हारा तुम्हारा नाम क्या है?
अभी मेरा नाम
अभी.
నల్ల అంటే భల భల ఇక్కడ నల్ల మస్తు చేస్తారు. నల్లకడ చేస్తారు.
तांदूळ चालले.
तांदूळ जाऊ द्या, लाकडं पडत आले ते बी बघ.
तिथं आवडले आम्ही. हे काय केलं, भारा बांधून वरी हे वरी बांधून आणि डबल
अर्धा किलो गेले रे, नाही गेले रे. ते असं होतं काय? वाजत आले. काल गेली आधी आधी जागायला बोल कुठं ఏమన్నా
आणि तुम्ही बघू शकता हे सर्व जे आहे ते इथं सर्व लोक इथे दर्शनासाठी येत येत असतात. आणि तर इथं यायला रात्रीच यावं लागते आणि जे लवकर येईल तो इथं जागा धरून ठेवतो सकाळी सकाळी येऊन. आणि आम्ही इथं हे जागा धरले आहेत. आमचे हे तीन ऑटो आहेत इथं सावरीहून आले. सकाळी आम्ही पाच वाजता निघलो आणि आम्हाला यायला लगभग आठ वाजले, म्हणजे तीन तासाचा रन होता पूर्ण. तर हे आपले ड्रायव्हर आहेत, हे गंगाधर भाऊ आणि हे ज्ञानेश्वर भाऊ. तर हे इथं बसलेले आहेत. तर हाय करा, हाय चला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर हे आमचे गणेश, हे आमचे मित्र गणेश श्यामलवाड हे आहे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि यांच्या उपस्थितीनुसार हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी तुम्ही बघू शकता सर्वजण इथं बसलेले आहेत आरामशीर. तर अजून काय आहेत पाहुणे मंडळी आलेले आहेत इकडून दोघे तिघे, तर लगेच त्यांचं पण इथं स्वागत केलेलं आहे. लगेच <laughs> उपाध्यक्षपद यांना दिलेलं आहे, तरी सर्वजण इथे लगेच उपस्थित झालेले आहेत.
तरी सर्वांचे इथं आगमन झालेले आहेत. अशा प्रकारे इथं कार्यक्रमात इथं इथं स्वयंपाक वगैरे चालू आहे आणि सर्वजण इथं बसले आहेत. हे इकडं सर्व तुम्हाला दाखवतो झूम करून, महिला मंडळ इथं सर्व बसलेले आहेत त्या झाडाखाली आणि हे इथं ऑटो लावलेले आहेत. तर चला बघूया पुढं पण. तर हे आमचे सर्व मित्रजन हे आपले सर्व इथं बसलेले आहेत. तरी आताच आम्ही हे आमचे नागेश मास्टर यांना झूम करून दाखवतो तुम्हाला मी. हे इथं आलेले आहेत, आता आताच त्याचं आगमन झालेलं आहे. तरी हे त्यांना आम्ही हैदराबादहून स्पेशल बोलले आहे. तर आजच्या आजच्या कार्यक्रमाचे ते आचार्य आहेत, आचारी त्यांना हैदराबादहून आम्ही आताच बोललेलं आहे. तरी तुम्हाला जरी हे आचारी पाहिजे असेल तर तुम्ही माझा फोन नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव साठ साठ पंचावन्न सदतीस या नंबरवर कॉल करा आणि लगेच त्यांना आम्ही तुमच्या इथे काही जरी कार्यक्रम असाल तर लगेच आम्ही तुम्हा तुमच्या इथे पाठवू. तर यांची फी आहे कमीत कमी पाच हजार रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच आम्हाला कळवा. तर ते लगेच आता स्वयंपाकाचे जे अध्यक्ष आहेत ते लगेच आता इथं सुरुवात झालेली आहे स्वयंपाकाची आणि हे तर ऑटो आहेत आणि लगेच तुम्हाला आता आता यांना सर्वजणाला मी आता मंदिराकडे घेऊन जाणार आहे थोड्याच वेळात. तर हे आपले अध्यक्ष सर्वजण बसले आहेत, हे आमचे शंकर मामा अध्यक्ष आहेत आजच्या कार्यक्रमाचे आणि हे आपले गणेश शामलवाड हे पण अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत आणि
मेन ड्रायव्हर ड्रायव्हर मेन ऑटोवाले,
हे आपले नारू मामा ऑटो ड्रायव्हर आहेत ते, हे आमचे काका आहेत, हे आमचे गंगाधर भाऊ हे ऑटो ड्रायव्हर आहेत हे पण. तर हे हे आमचे पंक्चरवाले म्हण हे पण इथं आलेले आहेत.
हे हे आमचे पंक्चरवाले
कुणाचं जर टायर पंक्चर झालं ते पंक्चर काढण्यासाठी. तर <laughs> शिवनिकराचं पण आगमन झालेलं आहे इथे.
शिवनीकर
लगेच तुम्हाला झूम करून दाखवतो.
पेंटीवाड
हे बघा, हे आहेत पेंटेवाड. तर लगेच तर या हे आमचे लगेच आता थोड्याच वेळात आता इथून सावरगाव यांचं पण पाहुण्याचं आगमन होणार आहे थोड्याच वेळात.
आता काही क्षणात सावरगावकर येणार आहे ते.
तरी तर हे आपले नागेश मास्टर आहे आजचे जेवण बनवण्याचे. तर त्यांना आम्ही हैदराबादहून, ते हॉटेलला असतात हैदराबादच्या देवगिरी या हॉटेलवर असतात. तर त्यांचे लेबर पण त्याने सोबत आणलेले आहेत स्वयंपाकासाठी मदत करण्यासाठी त्यांना. तर लगेच आता थोड्याच वेळात स्वयंपाकाला सुरुवात होईल आणि चला मित्रांनो, परत आपण पुढच्या स्टेपमध्ये मिळू भेटूया. तोपर्यंत हाय. लगेच या पाहुण्याचं आगमन इथे झालेले आहे, तरी त्यांचं सहर्ष इथं स्वागत झालेलं आहे, करत आहे. आणि हे आमचे अनिल भाऊ आणि शाईनाथ भाऊ हे पण इथं लगेच पोचले आहेत, यांचं पण आगमन इथं झालेलं आहे.
आमचे धोतरवाले, धोतरवाले आमचे ज्येष्ठ
हे बाजूला आपल्या या ताताचं पण इथं आगमन झालं आहे लगेच. तरी सर्वांचे इथं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तरी सर्व इथं पाहुणे मंडळी इथं बसलेले आहे सर्वजण, तर त्यांना इथं बसण्याची सोय केलेली आहे. तर <laughs> एक काही पाहुणे आपले इथं आराम करत आहेत शांततेने. गणेश शामलवाड हे इथं आराम करत आहे आणि लगेच आता आपण सर्वजण आता मंदिराकडे जाण्याची व्यवस्था करत आहेत. तरी लगेच तर परत भेटूया आपण.
श्यामलवाडचा घेत राहिला घ्या.
स्पेशल दोघाचाच आहे.
आमच्या समाजाचे मुख्याध्यापक गणेश श्यामलवाड.
तुम्ही उपाध्यक्ष. लगेच पाहुणे मंडळी यांचं आगमन झालेलं आहे इथं लगेच. तरी यांचं इथं सहर्ष स्वागत करण्यात आलेलं आहे. हे बघू शकता, तर तुम्ही बघू शकता आताच त्यांचं आगमन झालेलं आहे ज्येष्ठ. तर सावरगाव येथील पाहुणे मंडळी इथं हजर झालेले आहेत सर्वजण. हे आमचे मामा, हे सावरगावचे मामा इथं आलेले आहेत आणि नेमकंच त्यांचं इथं आगमन झालेलं आहे. तर हे सावरगावचे सरपंच आहेत, तर त्यांनी इथं कार्यक्रमात हजर झालेले आहेत आता लगेच. तर थोड्याच वेळात आता कार्यक्रमाला सुरुवात होईल.
ते आता तुम्हाला ते दीपक दा दिसल्या म्हणून
आता मला फोटो काढा दीपक दाजीला बोला बघत राहा.
नाही हो,
त्याचा बाप मेला आम्ही हसता हो
पाणी टाकायचं तिथं आदन द्यायला तिथे चालू
नाही असू द्या.
त्याच्यासाठी बघायला बा.
यायनं आता तुमच्या भावानं काय केलं, आगमन झालं म्हणून
आपा त्याचं आगमन झाल्या म्हणून तुमचं काल असेल ना, टाकलं बी असेल आता गेल्यावरी.
गेलं बी. शिवाय सचिन तेंडुलकर हे पाणी वाट. राम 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 राम. खुशाल जाऊ तर आपण विहिरीमध्ये उडी मारू. हो म्हणजे पहिल्यापासून आहे ते बारो म्हणतात त्याला.
पोहणी नसलं त्यानं काय करू? बुडा पोहणी नाही त्याला, बुडून जाऊ.
काय अहो ते माय आणि माय तुम्हाला बुडू देत नाही हो सोर्या शेनू.
ये ना
आमची तुम्ही आम्ही समजेपासून काय इथं काय काय करले, नुसतं भजन करणं झाले.
बुडायला त्याला
वळ झालं वळ असं वडून करायचं. राम राम. काय म्हणता हो सर हो, मला भाजपडा कडे करू नका तुम्ही.
क्षमा झाली.
हे बघा, हे तसं काय करत राहू नको.
आलो. अहो किती फोटो काढून घ्या, ते फोटो व्हायला फक्त आईच्या दरबारात.
पता लागेल, पता लागेल तर नाही की.
कारभारी दमान हो द्या दमान, हाय घरचा कारखाना कशाला करता घाई, अंग भिजल घामान होऊ द्या दमान. गाणं संपलं साई, गाणं संपलं आपलं एवढंच गाणं राहतं माझं.
सुलोट अजून पन्नास दे नाही कमी पडायचे.
अरे बापू शंभर ते तेच बस झाले. होय कोण
शंभरच का?
राहू देतोय आपले तू घरात देतो मला ना
मला खर्च नाही ना.
खर्चून टाकतेच आहे की
तेवढे कर ना, कमी
अजून शंभर एक,
खर्च.
बोललं मी हाव ना मी
अजून शंभर एक दे ना.
हा मग हावच की.
तो म्हणतो आंबटा साई
शेती कोण टाकते, वावर कोण टाकते, मला दे ना इथून.
मजा वालं. सावला तुमच्या पप्पा फेपाला वावर नाही काय नाही, तुम्ही काय भिकारी आहे का तुम्ही?
आणि तुझ्या कोण काय, तू काय देतो आम्हाला?
तसं म्हणाले काय हो?
तू काय देतो?
हो
त्याच्या त्याचा देता की नाही म्हणून विचारायला.
तू काय देतो की नाही?
ते नाही हो, वावर विकून टाका म्हणाला साई मला.
त्याला विकून टाका म्हणा कमी दामात.
नाही तुम्हाला नातासले वावर मी विकू
एक डुबकी मारून ये बरं, कमी वेळ झाली तर उतरेल तर उतरेल.
काय
डुबकी मार यायला घेऊन जा सुरेशराव, डुबकी मारायला ये ना.
ते सोरा भारी आहे हो सोरा ते, आणि ती पलीकडे खराब आहे राजू.
घर बांधायचं ना तुमच्या आता.
नाही आले तर ते घरकुल आले आमचे, हे आपकी बार मोदी सरकार दुसरा टप्पा.
हे आलं नाही का, काय म्हणतात तिचं नाव काय?
काय काय चबडी घुबडी काय आली चबडी आता नामे आहे की मला एक लाखाच्या वर येते, मग त्याच्यावर नाही झालं मी शेत काही पिणं झालं मला
नाही शिबडी आली असेल ना? आली का शिबडी? किती आहे, किती हजार? हे याच्यावर ठेवू रे काय इतकं ठेवू बरं.
येतो म्हणून लगीन फिगीन करून येतो.
चला तर आम्ही आता अडेली माताकडे जात आहे तर पूजासाठी. तर सर्व पाहुणे मंडळी आणि महिला मंडळी सर्वजण आम्ही जात आहे. सर्व पाहुणे मंडळीचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर हे मित्रांनो, अडेली माता मंदिराकडे जात आहे आम्ही सर्वजण पूजेसाठी, माताचं दर्शन घेण्यासाठी.
तर मित्रांनो, आम्ही इथं मंदिरा पुढं पोहोचलेलो आहो सर्वजण. तर हे अडेली माताचं भव्य असं मंदिर आहे. तर बघा मित्रांनो, अडेली माताचं हे असं भव्य असं मंदिर. तर इथे दूर दूरून भाविक येत असतात इथे अडेली माताच्या दर्शनासाठी. तर इथे खूप सुंदर असं मंदिर आहे. हे मंदिर स सवर्णाच्या परिसरात आहे. तर मित्रांनो, सर्वजण इथं आम्ही आलेलो आहोत. खूप असं सुंदर रम्य वातावरण आहे आसपास.
नाही हो, गेल्यास नाही तिथं दिसनाही गेलं.
थांबा, ते थांबा, दोघी दोन्ही थांबा, पाय पडा. हां बस, या पटपट. हा इकडे बघा.
व्हिडिओ बनव.
मित्रांनो, हे शिंदी आहे. इथं आडेली माता येते. शिंदी खूप प्रमाणात मिळते. तिकडे तिकडे बघेल तिकडे दुकान दुकानं आहेत सगळीकडे. तर हे शिंदीची बॉटल आम्ही घेतलेली आहे. तर आता मी लगेच एक तुम्हाला घोट पिऊन दाखवतो. एक नंबर आहे. तुम्ही पण या आणि घ्या, पिया. दहा रुपयाला बॉटल.
घेऊन टाका आता.
बोलो बाप.
काढ फोटो काढ आमच्या दुकानात. आम्ही हो आम्ही.
अच्छा नाही केला.
सोड. काल सूरज निघला की नाही? ओके मध्ये आमचा तिथे राजा तो बोलून आता मला म्हणलो रे मी.
ओके मधी.
त्याला माझा माझा मामा पडते, माझी बहीण दिल्यामुळे मेवणे झाले आम्ही.
नाता सोडा हो, फोटो काढायला पहिलं म्हणा काय म्हणा महाभारत म्हणा आता मेवणं झालं म्हणा हे शिवणाला म्हणाले आणि जागा कुठं सहा लागला ना काय आता काय केलं साडण्याला घेतलं म्हणजे फुलं म्हणता कुठं घेतलं भाजी कुठे घेतलं जागा म्हणजे फुलं भाव
हो, पहिला मामा होता, पहिला मामा होता. काय तो फुलाच बाबा
किती किती फूट बाय फूट
चाळीस बा चाळीस.
येते हा तुम्ही काय कोणतं म्हणलं
काय?
गेले खाऊन पैसे हे मा
घाल डोसक्यात, बाबाच्या डोसक्यात घाल.
गजाचं गजाच नाही, घराला कमीच नाही. घरात गाडी माझ्या
पोटाला लागणार का काही?
का गोवाला दारू करून मस्ती करायला
किती रोजचे हजार रुपये कमायला काय?
तो बोल ना भाऊ.
मग ते जास्त त्यालाच माहीत राहते.
हे दादा इकडे हे गण्या बोलतो आपण शेवटी आम्ही आम्ही
तुम्ही दोघं बसा आता, मी जातो.
काऊन उठतो तू आता ते खराब माणूस आहे का मग भाऊ?
डोसक्यात चालू हो जरा मारू पाणी पिणे.
आणून गेलो ते मी शेण आणलो पन्नास रुपये म्हणलं पन्नास घे म्हणलो या सिंगलला. आपण देवाला झालं ना संपूर्ण. हे आपले काटे असे फिरतात ते सायासारखे निवड फालतू. ते तर स्वतः आहे ते नाऱ्या खराब आहे नाऱ्या बी. आणि आमच्या आम्ही दोघं आता दहा रुपयाला थंडीला
बरं, तिथला माल कसा आहे? जरा भडके आहे की तडका पडकी आहे वाटा?
कुठला
तुम्ही गेले चलत
नाही आम्ही भाऊ भाऊ गेलो भाऊ
सगळंच गेले तुम्ही.
पाहिलं तुम्ही बकरे पकडे मग समजा भाऊ आम्ही दोघं आमचा आम्ही दोघं
तिकडेच गेलते खाली.
मग गोडंबा असेल.
पिले फिले आम्ही समजे
नाही, पण इकडं भाऊ नाहीत ना.
मी व्हाळात गेलो मोठं
ते कसली होती?
ते बदल ते बाय म्हणली भेटणार पोलीस म्हणजे लवकर निघून जा.
असं पळापळी केली मग.
आम्ही तिच्या मायचा ना ना मी बिराज माणूस नो
हा, तुम्ही घेऊन या बाबा. मग इकडे जाऊ की
असं पुन्हा नाही कुठं कुठं
नाही? नाही, उद्याला ध्यान नाहीत का मंदिर सातारा सांगली.
तिथं आहे ना, आम्ही आगाय गेले की आमचं करून घे.
पाच हजार उभं फुकट घेतलं नाही आपण.
काना दारू.
भाऊजी, तुला लेकरं खेळायला तुमचा व्हिडिओ बनवूया ना. हा? हो, चला चला तिकडे लेकरं खेळायला.
तिकडं करायला का जवळ माणूस ओळखू किल्ल किती मेगा पिक्सल आहे?
एकशे आठ.
हा, काय झालं?
तर अशा प्रकारे मित्रांनो कार्यक्रम समाप्त झालेला आहे आपला. तर आता आपण निघत आहो गावाकडे. तोपर्यंत बाय बाय.